प्रज्ञा सातव यांचा राजीनामा हा धक्का वगैरे अजिबात नाही. स्वार्थी लोक आहे. खरं तर आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून त्यांचं स्थान होतं, त्यांना आमदारकी दिली. एवढं सगळं काँग्रेसनं दिलं तरी त्यांनी कोणत्या स्वार्थासाठी हा निर्णय घेतला हे कळत नाही. मात्र तसेही त्यांचं काँग्रेस पक्षात फार योगदान नव्हतं, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. ते Nagpur आत बोलत होते.
राजीव सातवजी गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीला विधान परिषदेवर, त्यानंतर पूर्ण वेळ पुन्हा दुसऱ्या टर्ममध्ये विधान परिषदेवर, त्यावेळेस सगळं काँग्रेसने दिलं. त्या कुटुंबाच्याकडे एक भावनिक राहुल गांधींजींचे संबंध होते, पण मला वाटत नव्हतं की इतकं सर्व मिळूनही प्रज्ञाताई असा कुठला निर्णय घेतील. त्यामध्ये नेमका काय त्यांचा राजकीय स्वार्थ आहे मला माहीत नाही, कारण पाच वर्षाची त्यांची आमदारकी शिल्लक होती पुन्हा विधान परिषदेची, आणि अशा स्थितीमध्ये असा निर्णय घेणं तर कुठे ना कुठेतरी काही अडचण आहे का, आता आम्ही त्यापर्यंत काही गेलो नाही किंवा तो विषय माझ्या आमच्यापुढे तरी सध्या नाही. पण पक्षांनी सर्व देऊन त्यांच्या कुटुंबाला आणि एक समर्पित असं एक घराणं काँग्रेसचं होतं. प्रज्ञाताईंच्या संदर्भात त्यांचं काही फार कार्यकर्ते वगैरे गेलेत अशातली गोष्ट नाही आहे, आणि त्यांचं काही संघटनेमध्ये फार काही योगदान आहे असं नाही. तर राजीव सातवजींची अर्धांगिनी म्हणून तेवढंच एक त्या त्यांचा संबंध पक्षाशी आहे.
तर क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात सरकारची भूमिका ही कायद्याला धरून नाही, कायदा पायदळी तुडवण्याची भूमिका आहे, न्यायालयाचा अवमान करणारी भूमिका आहे, आम्हाला वाटेल ते आम्ही करू अशी सरकारची भूमिका आहे, असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. कितीही मोठा गुन्हा केला तरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न होईल आणि तो सुरू आहे, तो अनेक केसमध्ये आहे, असं वडेट्टीवार म्हणाले.
कोकाटेंच्या संदर्भात सरकारची भूमिका ही कायद्याला धरून नाही, कायद्याची कायद्या पायदळी तुडवण्याची भूमिका आहे, न्यायालयाचा अवमान करणारी भूमिका आहे, संविधानाला न जुमानणारी भूमिका आहे, आणि ही भूमिका म्हणजे न्यायालयापेक्षा सरकार मोठे आहोत, आम्ही कुणालाही जुमानत नाही, मन वाटेल ते आम्ही करू, अशी ती भूमिका आहे. जर सुनील केदारांचा राजीनामा आमदारकी चोवीस तासाच्या आत रद्द केली जाऊ शकते, राहुलजींचं घर खाली केलं जाऊ शकते खासदारकी संपुष्टात आणून, तर जे काही अभय दिलं जातं त्यावेळेस या सरकारला वाटतं की सरकारमधील एक मंत्री गजाआड होताना आमची मान खाली झुकेल, पण maharashtraतील जनतेच्या पुढे त्यांची मान नक्कीच खाली झुकलेली आहे.
Nagpur चंद्रपूरसह राज्यात समविचारी पक्षांशी आमची चर्चा सुरू आहे. दोन तीन दिवसात वाटाघाटी पूर्ण होणार असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. तर वंचित सोबत देखील चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. बाईट वडेट्टीवार ऑन पक्ष वाटाघाटी.